खरंच आपल्या आयुष्याचं गणितच किती वेगळं असतं ना. आपल्याला काही गोष्टी हव्याशा वाटतात, काही गोष्टी नकोशा वाटतात, तसंच आपल्या काही अपेक्षासुद्धा असतात. परंतु ह्याच गोष्टी आपल्याला आपल्या मुलांना घडवतानासुद्धा वाटतात का? आपल्याला नक्कीच वाटतं की आपल्या मुलांना चांगले संस्कार मिळावेत, त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत आणि या संस्कारातनं त्यांनी चांगलं घडावं. परंतु हे करत असताना कुठेतरी आपल्यावर दबाव पडत आहे का? त्यांचं कुठे काही गोष्टींचं घुसमट होत आहे का? या गोष्टी पण तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. जर तुम्हालासुद्धा वाटतं की आपल्या मुलांवर चांगले संस्कार होता होता काही गोष्टी त्यांच्यावर चांगल्या घडाव्यात, तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आपल्याला संस्कार बरोबर त्यांच्यावर दबाव जर टाकला तर काय गोष्टी आपल्यामध्ये, आपल्या मुलांमध्ये घडू शकतात, ह्याच गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapy, child counsellor, parenting expert आणि NLP practitioner. आज तुमच्यासाठी मी एक वेगळा टॉपिक घेऊन आले आहे, कारण तुलनात्मक सिरीज मी चालू केली आहे. म्हणजेच आता मागेसुद्धा मी काही व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते आपण तुलनात्मक पद्धतीने बघत आहोत. आणि आजसुद्धा असाच एक विषय आहे, तो म्हणजे संस्कार_vs_दबाव. तर हा हेडलाईन ऐकून किंवा ही टॅगलाईन ऐकून तुम्हालासुद्धा कळलंच असेल संस्कार म्हणजे काय नेमकं, की असं नाही की खूपच तुम्ही एक जे ह्या मुलांना देवपूजा करणं किंवा अध्यात्माचं ज्ञान देणं वगैरे ह्या गोष्टी तर आहेतच, परंतु त्यापेक्षासुद्धा अजून काही वेगळ्या गोष्टी असतात ज्या आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये ज्या आपल्याला मूल्य शिक्षण आपल्याला देऊन जात असतं, तर त्याला आपण काही गोष्टी संस्कारीसुद्धा म्हणू शकतो. तर ह्या पद्धतीने आपण जाणून घेणार आहोत की आपलं असं संस्कार करताना किंवा असं जीवनातलं जे काही जीवन मूल्य देताना आपण मुलांना काय देऊ शकतो, तर हाच आजचा टॉपिक आहे. परंतु सर्वात प्रथम जर तुम्ही माझ्या ह्या चॅनलला हा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच माझी तुम्हाला आवर्जून रिक्वेस्ट आहे, तुम्ही सबस्क्राईब नावाच्या बटनावर क्लिक करावं आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अधिक मिळेल आणि तुम्ही असे चांगले चांगले कंटेंट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील, हा त्यामागचा उद्देश. तर आपला विषय कंटिन्यू करूया. आणि दबाव म्हणजे काय, की दबाव म्हणजे असं नाही की खूप टॉर्चर असणं किंवा खूप मुलांना काहीतरी गोष्टी तुम्ही त्यांचा त्रासदायक स्थिती निर्माण करणं वगैरे असं नाही. तर दबाव म्हणजे काय की इमोशनली गोष्टी काही मुलांवर कशा बिंबतात, कळत न कळतपणे आपण जरी आपला उद्देश Parents म्हणून जर चांगला असेल तर नक्कीच कुठेतरी ह्या गोष्टी दबावाखाली येत असतात. तर आपण संस्कार_vs_दबाव या गोष्टी आपण बघणार आहोत. या दबावाखाली आपण मुलांचा डेव्हलपमेंट करणं नाही ना किंवा तो कसा पद्धतीने घडतो आहे हेच आज जाणून घेणार आहोत. तर संस्कार म्हणजेच काय की आपण हे आधी समजून घेऊया. संस्कार म्हणजे हेच की आपण आपल्या मुलांना दिलेल्या आपल्याकडनं काही गोष्टी म्हणजे नॅचरलपणे डिलिव्हर होत असतात. जसं की आपलं दैनंदिन जीवनातलं वागणं असेल, बिहेवियर असेल किंवा आपण ज्या काही गोष्टी करत असतो. मग त्याच्यामध्ये आपलं अध्यात्म आलं किंवा इतर काही मूल्यशिक्षण त्यामध्ये येत असतं. मग आपण कम्युनिकेशन डेव्हलप होणं असेल किंवा इतर आपल्या रिलेटेड ज्या काही गोष्टी आपण घडामोडी आपण दिवसभराच्या करत असतो त्या रिलेटेड आपल्या मुलांमध्ये त्या गोष्टी डेव्हलप होणं म्हणजे काय, त्यातील त्याचवर संस्कार होणं. मग त्यांचं बिहेवियर असेल, मग त्यांचं अभ्यास करण्याचा दृष्टिकोन असेल किंवा त्यांचा माइंडसेट असेल किंवा त्यांचे विचार करण्याची प्रोसेस असेल किंवा त्याचं जे काही ऑल ओव्हर डेव्हलपमेंट असेल, तर ह्या गोष्टी आल्या आपल्या संस्कारातून मुलं घडत असतात. मग काही मुलं ॲटोमॅटिकली घडत असतात, हे बघून बघून घडत असतात, परंतु काहींना या गोष्टी आपण त्यांना शिकवत असतो. तर काही गोष्टी काय होतात, ती काही गोष्टी म्हणजे आपण काय समजू शकतो की समजा आपण आपल्या मुलांना खूप चांगल्या पद्धतीने घडवत असताना आपल्याला ही कसं अपेक्षा असते की मूल शिकून काहीतरी यशस्वी व्हावं किंवा त्याने पुढे जाऊन अजून काहीतरी गोष्टी त्यांनी अचीव कराव्यात. हा जर तुमचा उद्देश चांगला असेल, परंतु ते करत असताना जर आपला सतत सांगण्याचा जो काही दृष्टिकोन आहे तो जर थोडासा निगेटिव्ह असेल किंवा कुठेतरी कठोरपणा त्याच्यामध्ये असेल, जर तुमच्या मुलाने यशस्वी व्हावं असं तुम्हाला वाटत असेल, परंतु तिथं कुठेतरी कम्पेअर जर होत असेल, त्या मुलाने किती चांगले पर्सेंटेज मिळवले आणि तू अजून काय करत आहे किंवा त्याला किती चांगल्या ठिकाणी जॉब मिळाला आहे किंवा एखाद्याचं चांगल्या स्कूलमध्ये ॲडमिशन झालं असेल किंवा मग आपल्या मुलाचं तसं व्हावं आपल्याला वाटत असेल, तर कुठेतरी ह्या गोष्टी ज्या कम्पेअरमध्ये येत असतात ना, तर कुठेतरी ह्या गोष्टी मुलांमध्ये दबाव आणण्याचं काम करत असतात आणि ह्या दबावमुळे मूल कुठेतरी दाबल्यागत वाढत असतं. आणि अशा मुलांमध्ये एक भीती असेल किंवा त्यांच्यामधला जो कॉन्फिडन्स लो असणं असेल, आत्मविश्वासाचा अभाव असेल, तर ह्या गोष्टी अशा मुलांमध्ये डेव्हलप व्हायला लागतात. तर नक्कीच ह्या गोष्टी पुढे जाऊन घातकसुद्धा असतात. सायकोलॉजिकल विचार केला तर अशा मुलांमध्ये एन्झायटी निर्माण होणं किंवा कम्युनिकेशन स्किल त्यांच्यामध्ये डेव्हलप न होणं, अशा अनेक एक माध्यमातून आपण या गोष्टी बघत असतो. ह्या काही गोष्टी वेगळ्या नाही तुम्हाला सांगण्यासाठी, परंतु जर विचार केला, ह्या तुलना जर केलं तर हे तुम्हाला दिसून येत असेल. तर नक्कीच त्यामागचा जरी उद्देश आपला चांगला असेल, परंतु आपल्या मुलांचं त्यांची स्ट्रेंथ काय आहे हे आपण जर ओळखून जर आपल्या मुलांवर जर काम केलं तर नक्कीच तुमच्या मुलांना तुमच्या संस्काराबरोबर काही गोष्टी आपल्याला जर ॲड करायच्या असेल तर नक्कीच आपल्याकडनंसुद्धा काही गोष्टी डिलिव्हर होतात. तर ह्यासुद्धा आपण काही गोष्टी जाणून घेतल्या पाहिजे. तर अशाच गोष्टी तुम्ही डिलिव्हर करा की पुढे जाऊन तुमच्या मुलांमध्ये ते डेव्हलप होण्यासाठी ॲटोमॅटिकली त्या येऊन जातील. मग तुमचं बिहेवियर घरातलं असेल, वातावरण असेल, तर ह्या गोष्टीसुद्धा त्या लागू होत असतात. जर आपण आपल्या घरामध्ये वातावरण चांगलं नसेल तर नक्कीच आपलं मूलसुद्धा ॲग्रेसिव्ह बनतं पुढे जाऊन, किंवा या गोष्टी बाहेर जाऊन ते दंगामस्ती करणं असेल, त्याच्या स्वभावामध्ये या गोष्टी उतरायला लागतात. तर नक्कीच या गोष्टी खूप महत्त्वपूर्ण आहेत आपल्या मुलाला घडवण्यासाठी, आपलं त्यांच्यावर संस्कार करण्यासाठी. तर नक्कीच ज्या घरामध्ये या गोष्टी हसत खेळत वातावरण असेल किंवा जरी की प्रत्येक घरोघरी मातीच्या चुली असतात, परंतु त्या वातावरणामध्ये सुद्धा जर आपण मुलांचं इमोशन्सला जर समजून घेत असाल, वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन देत असाल, कारण मार्गदर्शन मिळणंसुद्धा खूप गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळेस आपण बघत असतो की मुलांना मार्गदर्शनाच्या अभावाखाली काही मुलांची जी काही ग्रोथ असते ती कुठेतरी मिळत नाही, कारण त्यांचं मन भरकटत जातं, कारण तेवढं त्यांची डेव्हलपमेंट झालेली नसते की काही गोष्टींना त्यांचं नॉलेज असेल किंवा त्या गोष्टींचं डिसिजन घेण्यासाठी त्यांच्यातली जी काही परिपक्वता असायला पाहिजे ती कुठेतरी कमी असते. आणि मग अशा शोधात मुलं काय होतात की त्यांना प्रॉपर जे काही मार्गदर्शन मिळायला हवं ते घरातनं न मिळता मग ते बाहेर शोधायला जातात. मग अशा पद्धतीने मुलांचं जे काही भरकटणं म्हणतो आपण बाहेर जाऊन मग तिथं कुठेतरी त्यांचा प्रवाह जात असतो. अर्थात काही गोष्टी आपल्याला घरातून नाही कळत, काही गोष्टी सगळ्याच गोष्टी आपल्याला म्हणजे घरातनं नॉलेज नाही मिळत, बाहेर जावंच लागतं. परंतु ह्या काही ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्या नक्कीच आपण मुलांशी शेअर केल्या पाहिजे, त्यांच्याशी कम्युनिकेशन वाढवलं पाहिजे. तर नक्कीच तुमच्यातलं जे काही नातं आहे ते सुद्धा दृढ होण्यासाठी मदत होईल आणि आपल्या मुलांचा ग्रोथ होण्यासाठी किंवा ऑल ओव्हर त्यांच्यामध्ये डेव्हलपमेंट होण्यासाठी नक्कीच या गोष्टींचा मदत होऊ शकतो. आणि असे मुलं पुढे जाऊन त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स असेल किंवा जरी त्यांच्यामध्ये काही गोष्टी अडचणीच्या आल्या असेल, अडथळे आले असतील, तर तिथं ते टॅकल करण्यासाठी तयार जी मजबूती असते, ते बेस असतो, तो आधीच मात्र त्यांचा त्या संस्कारांमुळे त्यांच्यामध्ये डेव्हलप झालेला असतो. कारण त्यांनी सगळा चढ उतार बघितलेला असतो, घरातनं असेल किंवा इतर बाहेर जाऊन असेल. तर नक्कीच ह्या पेशन्स ठेवण्याच्या ज्या काही गोष्टी असतात ना, त्या नक्कीच आपल्या संस्कारातून मिळत असतात. आणि दबावाखाली जर एखादं मूल वाढत असेल, सतत आपल्याला त्याचा रागाचा भडीमार त्यांच्यावर असेल किंवा आपला अपेक्षांचं ओझं घेऊन जगणं कसं असतं ना, तर हे या मुलांच्या नशिबामध्ये उतरत असतं. तर नक्कीच ह्या गोष्टी आपण अपेक्षांचं ओझं जर टाकत असाल कुठेतरी, तर नक्की तिथं आपण थोडंसं नक्कीच अपेक्षा जरूर कराव्यात, परंतु आपल्या मुलांचं जे काही स्ट्रेंथ आहे ते बघून आपण त्यांच्यावर काही गोष्टी लादल्या पाहिजे. कारण बऱ्याच वेळा आपण काही करण्याच्या नादामध्ये आपण खूप मुलांकडनं अपेक्षा करतो, परंतु अपेक्षाभंग झाल्यामुळे आपण मुलांनासुद्धा ह्या गोष्टी इमोशनली खूप लागून जातात आणि त्यांच्याकडनं जर आपलं जी काही डिमांड आहे ती पूर्ण नाही झाली तर मुलं काही मानसिक विळख्यात येण्यासाठी मात्र कुठेतरी ह्या गोष्टी कारणीभूत ठरत असतात. मग त्यांच्यामध्ये मग असं होतं की काही ॲक्शन ज्यावेळेस त्यांना घ्यायची असते, ॲक्शन टेकर म्हणून त्यांना ज्या गोष्टी त्यांना करायचं असतात, तर कुठेतरी त्यांचा पाय तिथं मागे जात असतं. कारण त्यांना नेहमीच वाटत असतं अशा वेळेस की मी नाही करू शकत, मी पुन्हा चुकेल का, किंवा माझ्याकडनं या गोष्टी होतील की नाही होतील. तर अशा या दबावाखाली मुलं वाढत असतात. तर नक्कीच या गोष्टी जाऊन ज्या काही गोष्टी त्यांच्यामध्ये घडवायच्या असतात तर त्या या गोष्टीसाठी बाधा निर्माण करत असतात. तर अशा पद्धतीने काही गोष्टी दबावाखाली जर होत असतील तर नक्कीच पालक म्हणून आपण तर थोडंसं स्टॉप घेतलं पाहिजे, काही गोष्टी समजून सांगितल्या पाहिजे आणि वेळोवेळी त्यांच्याकडनं आपल्याला काही गोष्टी मिळवून घ्यायचं असेल तर नक्कीच आपण त्यांना सपोर्टसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे की तुमचा सपोर्ट त्यांना मिळवून द्या. तर अशा काही गोष्टी असतात ज्या संस्कारातून पण मिळतात आणि काही गोष्टी दबावाखालूनसुद्धा आपल्याला मिळतात, परंतु आपल्या त्या वातावरणावर या सगळ्या गोष्टी आधारित असतात की तुमचं घरातलं वातावरण कशा पद्धतीचं आहे किंवा तुम्ही त्याला घडवण्यासाठी तुमचा उद्देश त्यामागचा काय आहे किंवा तुमच्या मुलांची स्ट्रेंथ किती आहे यावर सगळ्या गोष्टी ठरत असतात. असं नाही की दबावाखाली म्हणजे फक्त असाही तुमचा प्रश्न असेल की मुलांना जर मोकळं सोडलं तर मग ते चालेल का, किंवा त्यांच्यावर थोडा दबाव नाही टाकला किंवा वेळेस त्यांना आवर नाही घातलं तर ते मोकाट सुटतील, तर तसं अर्थातच करू नये. कारण प्रत्येक पालकाला ठाऊक असतं, माहीत असतं की आपल्या मुलाला कुठे आपल्याला ताणून धरायचं आहे किंवा कुठे सैल सोडायचं आहे. हे गोष्ट जरी आपल्याला माहीत असली परंतु काही गोष्टी अशा असतात की त्यांच्यावर त्या बिंबू न देता त्यांचा काहीतरी जी काही स्ट्रेंथ आहे त्याचा विचार करून आपण त्या गोष्टी केल्या पाहिजे. अर्थात या गोष्टी चांगल्यासुद्धा असतात, कारण आपला एकच उद्देश असतो की आपल्या मुलांना चांगलं वळण लागावं, त्यांनी चांगलं यातून काहीतरी शिकावं आणि पुढे जाऊन यशस्वी व्हावं आणि एक चांगला नागरिक म्हणून तो याही गोष्टी असतात समाजामध्ये घडण्यासाठी, उपलब्ध करून देण्यासाठी आपल्याला आपल्या मुलांना तसं घडवावं लागतं. तर नक्कीच या जर काही गोष्टी तुम्हाला आवडल्या असतील, हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल, युजफुल वाटला असेल तर नक्कीच माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही कमेंट असेल अजून या आधारित तर नक्कीच तुम्ही विचारा आणि तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवा असेल तर आवर्जून आवर्जून कमेंटच्या माध्यमातून मेन्शन करा आणि नक्कीच पुढे जाऊन शेअरसुद्धा करा.